दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या आडगाव परिसरात गेल्या 4-5 दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये पाईपलाईन दुरुस्तीचे काम रखडल्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी पुरवठा ठप्प झाला. याच पार्श्वभूमीवर प्रभागातील नागरिकांना आणि विशेषतः महिलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका शीतल माळोदे यांनी तातडीने पुढाकार घेतला. त्यांनी स्वखर्चाने टँकरद्वारे संपूर्ण प्रभागात पाणी पुरवठा सुरू केला. आडगाव, आडगाव शिवार, धात्रक फाटा, कोणार्कनगर, महालक्ष्मी नगर, शरयू पार्क, विद्यानगर, साईनगर, श्रीरामनगर, गणपती मंदिर परिसर, त्रिवेणी संगम मंदिर परिसर या सर्व ठिकाणी त्यांनी प्रत्यक्ष जाऊन महिलांच्या व नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि टँकरने घरोघरी पाणी पोहोचवलं. या समस्येच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील नागरिक आणि महिलांनी माजी नगरसेविका शीतल माळोदे आणि त्यांचे पती ॲडव्होकेट नितीन माळोदे यांच्याशी थेट संपर्क साधून आपल्या समस्या मांडल्या. यावेळी माजी नगरसेवक शीतल माळोदे यांनी आपण समाजाचे देणे आहोत अशी भावना व्यक्त केली. या निवेदनानंतर केवळ एक तासाच्या आतच टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला. त्यामुळे नागरिकांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले.
जवळजवळ 4-5 दिवसापासून या निवृत्त नगरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आणि पाईपलाईन फुटल्या असल्यामुळे तर नागरिकांना आणि जे स्त्रियांचे जे समस्या असे पाण्याविषयी ते कमतरता भासली आणि पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी कोणाला मिळालं नाही. तर मी आज व्हॉट्सअपला तर पाहिलं असता तर मॅडमचा जो नंबर होता त्याच्यावर मी माझ्या सहकार्याकडून मी टँकरची सोय केलेली. त्यानुसार मी त्यांना फोन करून सहकार्य त्यांनी केल्याबद्दल धन्यवाद.
आम्हाला पाणीच नाही, 4-5 दिवसापासून पाणी नाही. पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. पण मी सकाळी ताईंना फक्त एकच कॉल केला की आम्हाला पाणी नाही, तर त्यांनी लगेच रेडी झालं की मी तुम्हाला 1-1.5 तासात पाणी पुरवते व टँकर आणून देतं. तर मग खूप खूप धन्यवाद ताईंचे. ते एका शब्दावर आल्या एवढंच खूप महत्त्वाचं आहे. पाणी म्हणजे खूप गरज पूर्ण केली त्यांनी.
पाण्याची खूप समस्या निर्माण झाली आहे. तर शीतलताईंना फोन केला तर त्यांनी त्यांच्या याच्यानुसार त्यांनी काही का असेना टँकरने ते 2-4 दिवसापासून सगळ्यांना जे त्यांच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रमाणामध्ये ते पाणी पुरवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
ॲक्च्युली 4 दिवसापासून पाणी येत नव्हतं आणि त्याची काही कल्पना पण नव्हती. सो एमर्जन्सीमध्ये आम्ही त्यांना कॉल केला आणि त्यांनी खूप मदत केली. खूप बरं झालं, नाहीतर खूप प्रॉब्लेम आले असते पुढे. आणि ते नेहमी मदत करतच असतात आमची.
शरयू पार्कमधील नंदनवन कॉलनीमध्ये 5 दिवसांपासून पाण्याचे हाल चालू होते. थेंबर आम्हाला पाण्याचा पुरवठा नव्हता. मी आज सकाळी माळोदे मॅडमांना फोन केला, म्हटलं आमच्याकडे पाण्याचे हाल आहेत. ते म्हणे की पाणी पुरवठा झालेला आहे, पण मग मी त्यांना बोललो की आमच्याकडे थेंबर पाणी नाही आलेलं आहे. म्हणे मग तुम्हाला मी लगेच टँकरचा पुरवठा करते म्हणे. आणि तासाभराच्या आतच त्यांनी टँकरने पाणी पाठवलं आम्हाला. आता टँकरने पाणी भरलं आहे आमच्याकडं. मॅडमांचं त्याच्याकरता धन्यवाद करतो मी.
प्रभागातील महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की पाणी पाणीच्या काळात शीतलताईंचा हा मदतीचा हात आम्हाला दिलासा देणारा ठरला. ही कृती केवळ एक सामाजिक कर्तव्य नव्हे, तर समर्पित लोकप्रतिनिधीच्या संवेदनशीलतेचं प्रतीक आहे. गणेश खरात, दक्ष न्यूज, nashik.